माई वृद्धाश्रमासाठी एक मदतीचा हात. प्रिय दानशूर बंधू भगिनींनो, जीवनाच्या संध्याकाळी आसरा शोधणाऱ्या आपल्या आईवडिलांसारख्या वयोवृद्ध मातापित्यांसाठी माई वृद्धाश्रम गेल्या अनेक वर्षापासून निस्वार्थपणे कार्य करीत आहे. या दीपावलीच्या पवित्र मुहूर्तावर आम्ही नवीन इमारतीत सर्व वयोवृद्ध मातांना आणि कर्मचाऱ्यांना नवीन इमारतीत स्थलांतर करत आहोत. पण या आनंदातही काही कमतरता जाणवते. आश्रमातील आमच्या 25 ज्येष्ठ मातांसाठी आणि 8 कर्मचाऱ्यांसाठी सध्या बसण्यासाठी खुर्च्या नाहीत, झोपण्यासाठी पलंग नाहीत आणि खाली बसण्यासाठी चटयासुद्धा नाहीत. या सर्व गोष्टींची आश्रमाला अत्यंत आवश्यकता आहे. म्हणूनच आपल्यासमोर एक नम्र विनंती, आपला एक छोटासा हात मदतीचा माई वृद्धाश्रमासाठी पुढे करा. आपले थोडेसे योगदान या वृद्ध मातांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलवेल. जनसेवा हीच ईश्वर सेवा, कारण खरी पूजा म्हणजेच माणुसकीची सेवा. आपले अनमोल सहकार्य खालील खात्यावर पाठवू शकता किंवा प्रत्यक्ष आश्रमावर येऊन देऊ शकता. Axis Bank, Garkheda branch, account number, account name Mai Vruddhashram, account number 9250200226048888, IFSC code UTIBO001731. Google Pay or PhonePe number 8888125610. आपली प्रत्येक मदत एका आईला निवारा आणि सन्मान देईल, असे आवाहन मीरा वाघमारे, आदर्श शिक्षिका, संचालिका, माई वृद्धाश्रम, आनंदनगर, शिवाजीनगर, पंडित नेहरू कॉलेजच्या पाठीमागे, गल्ली क्रमांक 8, Garkheda, Chhatrapati Sambhajinagar. Mobile number 8888125610.